नमस्ते, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मार्केटपेक्षा भारी घरच्या घरी पांढरी शुभ्र अशी आवळा कँडी. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण आवळ्याचा मोरावळा, आवळा वडी कशी बनवायची ते पाहिलेलं आहे. तर आवळ्याचा आज तिसरा प्रकार तो म्हणजे आपण बनवणार आहोत उन्हात वाळून ही अशी पांढरी शुभ्र एकदम मस्त अशी आवळा कँडी. तर सर्वांना विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एखादी छानशी कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथं मी आवळा घेतलेला आहे. इथं अर्धा ते पाऊण किलो आवळा आहे. इथं आवळा अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे तर एक दोन पाण्याने एकदम असे चोळून जरासे आणि कुकरच्या डब्यामध्ये हे आवळा ठेवून द्यायचे. तर पाणी न घालता आपण हे आवळा वाफवून घेणार आहोत. पाणी घालायचं नाही आवळ्यामध्ये. असे कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेत पाणी न घालता. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालायचं, जाळी ठेवायची आणि हा जो आवळ्याचा डबा आहे तो कुकरमध्ये ठेवून द्यायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. जे वाफेचं पाणी वगैरे आहे ते आतमध्ये जाऊ नये म्हणून वरून झाकण ठेवलेले डब्यावर आणि झाकण लावून घ्यायचं. कुकरच्या हातात 3 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या. त्याच्यामध्ये तुम्ही उकळत्या पाण्यावर जाळी ठेवून जरी उकडले आवळे तरी चालतील. मी कुकरमध्ये उकडून घेतलेले इथं. 3 शिट्ट्या झाल्यानंतर मस्त आवळे उकडतात 3 शिट्ट्यामध्ये. कुकर थंड झाल्यानंतर काढून घ्यायचा आणि किती छान मस्त आपले 3 शिट्ट्यामध्ये आवळा उकडलेले आहेत पहा. मस्त चिरा वगैरे गेलेले आहेत. आता हे जे बी आहेत आणि ते आपण सेपरेट करून घेऊ. खूप गरम आहे हे, थोडंसं थंड झाल्यानंतर असं सेपरेट करून घ्यायच्या पूर्ण पाकळ्या. ज्यांच्याकडे उन्हाची सोय नाही किंवा उन्हात आवळा कँडी सुकवायची सोय नाही त्यांच्यासाठी कालच आपण आवळा वडी बनवलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आज आपण उन्हात वाळवून आवळा कँडी बनवणार आहोत. तर आता पूर्ण पाकळ्या सुट्ट्या झालेल्या आहेत पहा. आणि आता या कुकरच्या डब्यामध्ये या सर्व पाकळ्या टाकून घ्यायच्या. अगोदर थोडीशी साखर घालायची किंवा काचेची भरणी असेल तर त्याच्यात ठेवलं तरी चालेल. साखर घालायची, नंतर ह्याच्यामध्ये जे आपण फोडी सेपरेट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि नंतर वरून साखर घालायची. असे थोडेसे लेयर्स करायचे. आणि ही आवळा कँडी आता 3 दिवस आपण मोरवत ठेवणार आहोत. 3 दिवसामध्ये सकाळी आणि संध्याकाळी ह्याला हलवत राहायचं, म्हणजे वरच्या साईडने बुरा वगैरे येत नाही, बुरशी. अशा पद्धतीने पहा सर्व पाकळ्या आवळ्याच्या ठेवलेल्या आहेत डब्यामध्ये.
0.75 किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर मी वापरलेली आहे ह्याला. तर वर आता गच्च झाकण ठेवायचं आणि सकाळ संध्याकाळ हलवायला विसरायचं नाही. आता 3 दिवस हे आवळा कँडी आपण मुरवत ठेवणार आहोत. 3 दिवसानंतर झाकण काढून पाहायचं आणि ही जी आवळा कँडी आहे ती आता एका पातेल्यावर चाळणी ठेवायची आणि ही ओतून घेणार आहोत. पहा किती मस्त रसरशीत अशी आवळा कँडी तयार झालेली आहे. 3 दिवसामध्ये मस्त मुरलेले. आता पातेल्यावर एक चाळणी ठेवायची आणि ही आवळा कँडी ओतून घ्यायची ह्याच्यामध्ये. आणि आवळ्याचा जो ज्यूस आहे हा रस तो सुद्धा फेकून न देता तो सुद्धा आपण दररोज सकाळी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा घालून पिऊ शकतो. त्याला सुद्धा थोडंसं गरम करून थोडंसं घट्ट करायचं, ते सुद्धा आपण नंतर पाहणार आहोत. अगोदर हे आपण पाकळ्या जे काढून घेतलेल्या आहेत त्या एकदम पातळ अशा उन्हामध्ये वाळवत ठेवायच्या, तर एका मोठ्या ताटामध्ये पसरून घ्यायच्या. हे पहा, हे ज्यूस जे आहे हा पण खूप छान आरोग्यवर्धक असा असतो, फेकून न देता त्याचा पण आपण उपयोग पुढे सांगणार आहे मी काय करायचं ते. हे पहा, असे मोठं ताट घेऊन त्याच्यामध्ये पसरून ठेवायच्या त्या पाकळ्या आणि कडक उन्हामध्ये 2 दिवस वाळवून घ्यायच्या. हे पहा, हे ताट आता मी उन्हामध्ये ठेवणार आहे. वरून धूळ वगैरे जाऊ नये म्हणून पातळ कपडा झाकायचा ह्याच्यावर आणि 2 दिवस कडक उन्हात ते वाळवून घ्यायच्या. आणि हा ज्यूस जो आहे तो गरम करून ठेवायचा. 10 मिनटं ह्याला थोडं शिजवून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर एका बॉटलमध्ये भरून ठेवायचा. आणि दररोज सकाळी कोमट पाणी पिताना 1-2 चमचे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा हा ज्यूस. तर 2 दिवसानंतर पहा हे आवळा कँडी किती छान मस्त सुकलेले आहेत बघा. 2 दिवस कडक उन्हात वाळवून घेतलेले. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने आवळा कँडी करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.